दीड लाख रुपये देताना जमिनीची कागदपत्रे गहाण ठेवली होती. पैसे परत न करता कागदपत्रे देण्यास नकार दिल्यानं एकानं महिलेच्या डोक्यात चाकूनं वार करून तिला गंभीर जखमी केलंय. महिलेच्या बहिणीवरही चाकूनं मारहाण करण्याचा प्रयत्न हडपसरमध्ये समोर आलाय. याबाबत सत्यभामा सास्तुरे यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी दत्तात्रय भोरे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार शेवाळेवाडी येथील गल्लीत बुधवारी दुपारी तीन वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची दत्तात्रय भोरे यांच्याबरोबर एक वर्षांपूर्वी ओळख झाली होती. त्यानंतर ते चांगले मित्र झाले होते. त्यांची अडचण असल्यानं फिर्यादी यांनी त्यांना साधारण दहा महिन्यांपूर्वी हात उसने म्हणून दीड लाख रुपये दिले होते. त्याच्या बदल्यात त्यांची कुंजीरवाडी येथील दोन गुंठे जागेची कागदपत्रे फिर्यादी यांनी स्वतःजवळ ठेवून घेतली आहेत. तो रक्कम परत करत नसल्यामुळे त्यांच्यात वादविवाद झाले होते. बारा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता भोरे हा फिर्यादी यांच्या घरात आले. जागेची कागदपत्रे मागू लागला तेव्हा फिर्यादी त्यास माझे पैसे दे असे म्हणू लागले. तेव्हा त्यानं तुझे पैसे मी देत नाही, तुला काय करायचे ते कर असे म्हणू लागला. तेव्हा फिर्यादी यांनी त्याला तू जोपर्यंत माझे पैसे देत नाही तोपर्यंत मी तुला जागेचे कागदपत्र देणार नाही असं सांगितलं. त्यावर त्यानं फिर्यादी यांना शिवीगाळ करत मारहाण करायला सुरुवात केली. तेव्हा त्याच्यापासून सोडवण्यास त्यांची बहीण गोदावरी आली. ती भोरे याला फिर्यादीपासून दूर ढकलू लागली. तेव्हा त्यानं खिशातून चाकू बाहेर काढला आणि त्यानं चाकू फिर्यादींच्या डोक्यात वार केले. डोक्यातून रक्त येऊ लागल्यामुळे त्या खाली पडल्या. हे पाहून गोदावरी जोरजोरानं ओरडू लागल्या असता त्यानं तिच्या डोळ्याच्या खाली चाकून वार केला आणि तो पळून गेला. पोलीस हवालदार टेंगले तपास करतायत.